नमस्कार, शिवोहम चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. काली तत्व, लेखक श्री.अनिल गोविंद बोकील. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. काली तत्व भाग 8वा. निर्गुण निराकार काली. कालीचं निराकार रूप, निर्गुण निराकार काली. खरंच शब्दबद्ध करणं अशक्यच. निराकाराला आकार द्यायचा, निर्गुणाचे गुण वर्णन करायचे कसं शक्य आहे? तथापि समजण्यासाठी का होईना, अंगुली निर्देश म्हणून का होईना, शब्दात व्यक्त करणं देखील तितकंच महत्त्वाचं ना. प्रयत्न तरी करून बघूयात आपण सगळेजण. तांत्रिकांनी कालीच्या निराकाराचा स्वीकार केलाय. तो कसा? अरूपायाः कालिकायाः कालमार्तु महाद्युते गुणक्रियानुसारेण क्रियते रूपकल्पना. हा आहे निर्वाण मंत्र. याचा अर्थ ही रूपरहित कालमाता कालिका अत्यंत प्रकाशमयी तेजस्वी आहे. तिच्या रूपाची कल्पना गुण आणि क्रियांच्या साहाय्यानेच करावी लागते. या ठिकाणी कालमाता म्हणजे काळाची जननी असा अर्थ नाही, तर काळाला प्रेरणा देणारी असा आहे. माता या शब्दाचे अर्थ बघाल तर प्रेरणा देणारी, निर्देश देणारी, पालन करणारी, अनुशासनबद्धता राखणारी असेही आहेत. कालीच्या चित्रात ती महाकालाच्या छातीवर अट्टाहास्य करीत उभी आहे. या चित्रात एक तथ्य आहे, एक सत्य आहे. शिव जेव्हा आपल्या संहारात्मक रौद्र रूप धारण करतात तेव्हा त्यांच्या संहार कार्यात फक्त काली सहाय्यक होते आणि असं संहार कार्य विध्वंसक नसते तर नव निर्माणकारी असते. कालीचं असं ध्यान तांत्रिकाद्वारा प्रस्तुत होणं हे कार्य देखील कालीचंच. वास्तविक प्रलय याचा अर्थ विध्वंस असा नाहीच, तर प्रलयचा अर्थ आहे सुषुप्ती. येथे जीवाच्या जाग्रत, स्वप्न, सुषुप्ती, तुर्यादी अवस्था लक्षात घ्या तर खरं. जीव जन्मतो तेव्हा त्याला वरून जीवन मिळायला लागतं. नंतर विषय म्हणजे बहुतेक द्वंद्वे मिळत जातात ना त्याला. आता इथे श्रीमद भगवद्गीतेतलं 15व्या अध्यायातलं संसार वृक्षाचं रूपक बघा. ऊर्ध्वमूलम अधशाखम अश्वत्थम प्राहुर्य अव्ययम छंदस्य यस पर्णानी यस तम वेदस वेदवित. पहिले 4-5 श्लोक वाचून बघा आणि आता विचार करा, हे सगळं असतं कुठे? सहस्त्रार आपल्यातच. आज्ञा, विशुद्ध, अनाहत अगदी सगळं आपल्यातच असतं ना. आता कालीचं रूपक बघा, हेच तर आहे की. आणि असंच जर असेल तर मग कुठे आहे काली? अरे आपणच तर आहोत ना काली. आता दैनंदिन व्यवहारातलं बघू. आपण दिवसभर कामे करून थकून जातो, तेव्हा रात्री विश्रांतीची आवश्यकता भासते ना. यातल्याच क्रिया बघा आता. लक्षात असं येईल की हाच तर अर्थ आहे सर्गस्थिती प्रलय याचा. मग आता सांगा, आहे का काली आपल्यापासून थोडी तरी भिन्न? तत्वरूपानं बघूयात. स्थिती काळामध्ये विद्यमान जगत हे प्राणीमात्रांना जन्ममरण रूपी फळ देता देता थकून जाते, तेव्हा ते सुषुप्तीचा आश्रय घेते. मग त्यावेळी हे जन्ममृत्यूचे चक्र थांबते. या भवचक्राची अबाधित गती रोखून धरण्यासाठी कालीला आपली शक्ती वापरावी लागते. त्यावेळी ती काळपुरुषाला आपली गती रोखण्यासाठी बाध्य करू लागते. परंतु काळाची गती रोखणे म्हणजे सामान्य बाब थोडीच आहे. ती रोखण्यासाठी कालीला जे प्रयत्न, जे परिश्रम करावे लागतात, त्यातलाच अंतिम प्रयत्न हाच की काळाच्या छातीवर उभे राहून त्याला रोखून धरणे.
जेव्हा सर्गकाळ येतो तेव्हा काली काळपुरुषाच्या छातीवरून बाजूला होते आणि मग काळपुरुष उठून सर्गरचनेसाठी विष्णू रूप धारण करतो. त्यावेळी काली त्याची शक्ती बनून आणि त्याचे शक्तिरूप म्हणून रूप घेते ते लक्ष्मीचे. हेच तथ्य लक्षात ठेवून भगवती कालीला प्रार्थना केली जाते. समुद्र मेखले देवी पर्वतस्तन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श समस्व मे. याचा अर्थ, हे देवी, हे विष्णुपत्नी, पर्वत हेच तुझे स्तनमंडल आणि तुझी मेखला म्हणजे सागर आहे. मी तुला चरण स्पर्श करून नमस्कार करते, मला क्षमा कर. काली ही कालानुसार क्रियाशक्तीचं रूप धारण करीत असते. ते कसे? विश्वधात्री त्यजाक्त्याच शैविचित्रकृती परा तामज्जाम लोहिताम शुक्लाम कृष्णमेकाम त्वजाः प्रजाम. याचा अर्थ, विश्वनिर्मिती करणारी शक्ती म्हणजे प्रकृती अज आहे, ती शैवी आहे. ती रजोगुणी असते तेव्हा रक्तवर्णी, सत्वगुणी असते तेव्हा श्वेतवर्णी आणि तमोगुणी असते तेव्हा काळ्या वर्णाची असते. याप्रमाणे कालीची विविध वर्ण आणि रूपे धारण करीत असते. कालीच कर्ममयी आणि मायातत्वमयी शक्ती होय. विश्वनिर्मिती तीच करते. तीच भैरवतत्वाशीही साम्य असते. हे जे सृष्टीचक्र निर्माण होतं ते अविद्येमुळेच आणि अमृतत्वाची उपलब्धी होते ती विद्येमुळे. आणि दोन्ही म्हणजे विद्या अविद्या दोन्हींचेही अधीश्वर आहेत शिव. काही ठिकाणी शिवालाच म्हटलंय स्वभाव, तर काही ठिकाणी म्हटलंय काल. शिव किंवा काल किंवा स्वभाव कालीपासून भिन्न नाहीतच. जे काही आहे ते शिवच आणि कालीच. शिव आणि काली यातलं अद्वैत सर्वांच्या लक्षात आलं ना?
आता हेच जरा सुलभ भाषेत बघू. भगवद्गीतेमध्ये त्रिगुणांचं वर्णन आहे ना? सत्व, रज, तम. कुठे असतात हे त्रिगुण? आपल्यातच ना. ही त्रिगुणमयी माया ज्यापासून निघते ते तत्व म्हणजेच शिव, त्याची शक्ती काली. आपणच झालो आहोत ना हे सगळं. गीतेत भगवान श्रीकृष्णांनी स्वतः पुरुषोत्तमाची भूमिका घेतली आहे बऱ्याच ठिकाणी. फक्त आता तीच भूमिका इथं तत्वरूपानं समजून घ्यावी आपण. मूळ तत्वाशी फरकत नाही घेतलेली भगवान श्रीकृष्णांनी. म्हणजेच भगवान श्रीकृष्ण त्याच एकाचं प्रतीक झाले ना. ज्ञान म्हणजे अनुभूतीचा विषय, तिथे शब्दांचा उपयोग नाही. मग हे जे विश्व आपण अनुभवतो ते काय आहे? अर्थातच अज्ञान, अविद्या. साधकामध्ये प्रथम अज्ञानच तर असतं, नंतर साधनेने अनुभूती मिळू लागतात तेव्हा शब्द थांबतात. हीच ज्ञानाची झलक असते. आता विचार करा की हे ज्ञान अज्ञान काही बाहेर होतं का कुठे? मुळीच नाही. सगळं आपल्यातच तर होतं. किंबहुना ती आपलीच रूपं होती की. प्रयत्नांनी म्हणजे साधनेनं हे ज्ञान दूर होणं लागतं आणि आनंद हा आपला स्वभाव अनुभूत होऊ लागतो. आता समजलं का काली आणि आपल्यातलं अद्वैत? धन्यवाद. जय मा काली. काली तत्व या मालिकेचा हा होता शेवटचा भाग. शिवोहम आपल्यासमोर यापुढे आणणार आहे दोन मालिका. त्यातील एक असेल तुकोबांनी आम्हास काय दिलं आणि दुसरी आहे ज्ञानोबांनी आम्हास काय दिलं. तेव्हा आपण या येणाऱ्या दोन्ही मालिका आवर्जून ऐकाव्यात. धन्यवाद.